नमस्कार मंडळी, गेल्या अडीच वर्षात टी आर पीच्या शर्यतीत सायली अर्जुनच्या ठरलं तर मग मालिकेने अधिराज्य गाजवलं आहे. या मालिकेत नेहमीच प्रेक्षकांना नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. आता येत्या भागात सायली प्रियाला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढणार असल्याचा जबरदस्त सीन पाहायला मिळेल. त्यामुळे या मालिकेचं टी आर पीच्या शर्यतीमधील पहिलं स्थान कायम आहे. ठरलं तर मग मालिकेपाठोपाठ दुसऱ्या स्थानावर आहे जानकी ऋषिकेशची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. गेल्या काही दिवसांपासून या मालिकेत ऐश्वर्याचं कटकारस्थान सर्वांसमोर उघड करण्याचा सिक्वेन्स चालू आहे. त्यामुळे या कथानकाला प्रेक्षकांची देखील पसंती मिळत आहे. खरं तर गेली काही महिने ठरलं तर मगच्या नंतर दुसऱ्या स्थानावर कला आणि आदित्यची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका असते. पण गेल्या आठवड्याच्या टी आर पी यादीत मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळालं. दुसऱ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका असून लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या टी आर पीमध्ये मोठी घसरण होऊन कला आदित्य थेट पाचव्या क्रमांकावर जाऊन पोहोचले आहेत. लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेला या आठवड्यात तीन पॉईंट पाच रेटिंगसह तिसरं स्थान मिळालं आहे. जीवानंदिनीची पार्थ काव्याची यांची भांडणं, त्यांच्यातील अप्रत्यक्ष प्रेम हे कथानक सर्वांनाच आवडू लागलं आहे. यामुळे या मालिकेने टी आर पीच्या यादीत मोठी झेप घेतल्याचं पाहायला मिळतंय. यानंतर चौथं स्थान कावेरीच्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने मिळवलं आहे. यासह आता होऊ दे धिंगाणा या शोला सुद्धा प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. नॉन फिक्शन शोच्या टी आर पीमध्ये सिद्धार्थ जाधव होस्ट करत असलेला आता होऊ दे धिंगाणा पर्व चार हा शो आघाडीवर आहे. दरम्यान येत्या आठवड्यात स्टार प्रवाहावर दोन नवीन मालिका सुरू होणार आहे. आता नवीन मालिका सुरू झाल्यावर टी आर पीच्या शर्यतीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विशेषतः प्रेक्षकांना आदिनाथ कोठारेच्या नशीबवान मालिकेकडून प्रचंड अपेक्षा आहेत.